हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर खूप दिवस झाले व्लॉग येत नाही आहेत आणि मला खूप जण विचारतायत, इन्स्टावरती मेसेज करतायत सगळे, म्हणजे जे माझ्या ओळखीचे आहेत यूट्यूबवरती ते, आणि बाकी जे बघत असेल त्यांना पण प्रश्न पडला असेल की ब्लॉग का नाही येत, नीट बस ना माय माझी. आणि सगळ्यात मोठं कारण हे पण आहे, कारण हे काय करू देत नाही आणि मला काय करावं ते सुचत नाही. बिझी चाललं आहे आणि रोज रोज तेच तेच काम चालू आहे आणि खूप काम पडायला लागले. बरोबर वेळेवर डब्बा वगैरे करून द्यावा लागतो आणि त्याच्यानंतर म्हणजे आपलं पण पोटापाण्याचं बघावं लागतं आणि त्याच्यानंतर घरातले कामं आले, मग त्याच्यानंतर काहीच करायची इच्छा होत नाही आहे आणि कामालाच मग तीन चार वाजायला लागलेत. मग व्लॉग काढायचं कुठून काढायचं आणि काय दाखवायचं आणि काय करायचं तेच कळत नाही, कारण रोज तेच तेच भाजी भात बनवा, परत कपडे बिपडे धुवा, भांडे घासा, फरशी पुसा, तेच चालू आहे माझं. जे काय सांगावं. आणि ते डब्बा देण्यामध्येच त्यांचा वेळ चालू आहे. काय बनवावं रोजचं ते एक टेन्शन आहे आणि परत ते बनवताना त्याला एक टेन्शन आहे. त्याच्यामुळं वेळ ह्याच्यातच चालू आहे आणि मी काय टाकू आणि काय नको हेच मला कळत नाही. त्याच्यामुळं पण थोडं स्ट्रेसमध्ये पण चालू होते, कारण काय काय गोष्टी अशा असतात ना, आपण करून बोलणी ऐकावे लागतात. तर हे डोकं खराब झालं होतं त्याच्याने पण, त्याच्यामुळं मी काय ब्लॉग बनवत नव्हते. म्हटलं थोडं रेस्ट घ्यावं, काय टाकावं काय नाही हे बघावं आणि मग त्याच्यानंतर आपले व्हिडिओ स्टार्ट करावं. आणि यूट्यूबचं तर तुम्हाला माहिती आहे माझा डब्ल्यू टी खूप कमी व्हायला लागला आहे, मग त्याच्याने पण थोडा इंटरेस्ट जातो आणि म्हणून मी काय ब्लॉग वगैरे टाकत नाही आहे. आणि काय रोज रोज ते दाखवणार, माझ्या पाठीमागं काम लागलं, काहीतरी वेगळा कंटेंट पाहिजे तेव्हा आपण छान वाटतं. रोज तेच तेच रुटीन म्हणल्यावर थोडं हे होतं, मग तेच काय टाकायचं म्हणून मी काही व्हिडिओ बनवलेच नाही. आणि मग त्याच्यानंतर <coughs> घरातलं पण थोडं टेन्शन होतं. माणूस काय होतं ना की आपण एवढं करतोय एकासाठी आणि त्या माणसालाच त्या माणसालाच त्याची किंमत नसते आणि मग खोटं तरी फ्रस्ट्रेट होतं, मग राग येतो, मग भांडणं होतात, मग हे असं काहीतरी चालू होतं. मग त्याच्यामुळं म्हणलं समोरचा व्यक्ती बदलायला तयार नाही आणि गप ना हां लाव, समोरचा व्यक्ती बदलायलाच तयार नाही आहे तर आपण त्याला बोलून, त्याला ओरडून, त्याला काय करून त्याला काय उपयोग आहे. आणि कसं असतं, आपल्याला तर जगायचं आहे आपल्या लेकरासाठी, त्यांच्या पाठीमागं लागलं तर काय उपयोग होणार नाही. आणि कसं असतं, करणाऱ्याला जग करू देत नाही आणि मरणाऱ्याला मरू पण देत नाही, अशी अशी गत आहे. आणि जगणाऱ्याला जगू देत नाही, ही एक मोठं माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर मी जगते तर मला हे लोकं जगू देत नाही आहे. मी करते तर त्याच्यावरून अजून बोलणी मला ऐकावी लागतं ते की हिनी अशीच केली. नाही ह्यांचं मला काय नाही, ह्यांचा मला पैसा भेटतोय ना कुठल्या गोष्टीने मला हे आहे, पण मला सगळे येऊन मलाच बोलतायत की हिने असं केलं, तिने तसं केलं, ती अशी करती, ती तशी करती. जर माझं आता काय म्हणतात, मजबुरीचा फायदा उचलायला लागले. ठीक आहे, आज माझी मजबुरी आहे, उद्या तुमची पण येईल, मग तेव्हा बोलून दाखवेल. आज नाही बोलणार मी, तेव्हा बोलून दाखवेल. कारण आज माझं अडतंय कुठंतरी म्हणून मी शांत बसले. पण जेव्हा माझं अडणार नाही ना तेव्हा सगळ्यांची काढणार मी आणि खरं काढणार. कारण मी खूप फ्रस्ट्रेशनमध्ये चाललेली आहे आजकाल, की मला असं वाटतं ना की मी एकटी पडलेली आहे, मला कोणीच नाही असं वाटायला लागले. त्याच्यामुळे ना म्हणलं जाऊ दे, आता बोलून काय उपयोग नाही आहे, जेव्हा वेळ आली तेव्हा बोलता येईल. आता आपण आपली अडचण आहे, आपलं काय म्हणतात ते, आपलं आपली वेळ आली ना सगळे आपल्यावर हे करतात, टॉन्ट मारतात, सगळे बोलणार, काहीही बोलणार, तोंडाला येईल ते बरळणार. आणि समोरच्या व्यक्तीला एवढी अक्कल नसते ना, अच्छा ठीक आहे तो ऐकून घेतोय ना, द्या ऐकून त्याला, द्या ऐकून त्याला, ठीक आहे माझी वेळ आहे आता, उद्या तुमची पण येईल, मग तेव्हा मी सांगते सगळ्यांना की काय काय आहे आणि काय काय नाही. खूप खूप म्हणजे अशा आता गोष्टी इतक्या लक्षात राहिल्यात ना माझ्या, या गोष्टी मी विसरणार नाही. मी खूप असं आहे ना डोक्यात साचून ठेवलं आहे. पण जेव्हा माझा एकदा मी मी बोलायला लागले, जेव्हा एकदा माझा राग निघाला ना मग तेव्हा कोणी राहणार नाही आणि माझा नवरा पण समोर राहणार नाही, मी याची गॅरंटी देते. कारण ज्याला सांगितलं तोच गपचूप बसलाय, मग दुसऱ्याला बोलून काही फायदा नाही आहे. ठीक आहे, आत्ता शांत बसतोय, बघू नंतर मग सांगते सगळ्यांना मी. आणि कसं असतं, मजबुरीचा फायदा उचलायला लागले तर उचला उचला, बोला, बोलायचं, तोंडाला येईल ते बरवायचं, तोंडाला येईल ते हे करायचं, करू देत जाऊ दे. हे घरचं फ्रस्ट्रेशन असतं, म्हणलं जाऊ दे, किती डोक्यात ते टेन्शन घेतलं काय घेतलं काय उपयोग होणार नाही या गोष्टीचा. कारण आता अशी परिस्थिती चालू आहे आमच्या पाठीमागे की आम्ही काय करू शकत नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की दाखवते मी. आता लांबून कुणाला बोलून फायदा नाही, जवळ जाऊन बोलायचं आणि तिथल्या तिथं गोष्टी क्लिअर करायच्या, असं करायचं. आता लांबून बोलून काय फायदा नाही. किती बोलायचं बोला, किती तोंडावर बोलायचं तेव्हा बोला, मग तेव्हा उत्तर देते मी. तर असं काहीतरी चालू आहे माझ्या आयुष्यात, म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही काढत नाही आहे. आपली शांत बसले होते, थोडं डोकं शांत केलं, मन थोडं खूप स्ट्रेस होतं, थोडं मनाला समजवलं काय ते. तर आपलं आपणच बघावं लागतं, दुसऱ्याला बोलून काय फायदा नसतो. त्याच्यामुळं ह्या ह्याच्याकडं बघून शांत बसावं लागतं. तर असं काहीतरी चालू आहे. तर चला, हेच होतं आणि का ब्लॉग येत नव्हते याचं कारण तुम्हाला समजलेच असेल. तर आज बनवली होती मी पावभाजी. सकाळपासून खूप म्हणजे काम असं काहीतरी मध्ये खूप दिवस झाले बनवली नव्हती, कारण मन काहीच करत नव्हतं, ते आहे तेच. मग म्हणलं जरा आज वेगळं बनवून बघूया. तर आता पावभाजी बनवली होती सकाळ सकाळ, थोडा उशीर झाला, मग मस्त झाली, एक नंबर झाली आहे पावभाजी. तर पाव पण आणलेले आहेत आणि भाजी पण माझी झालेली आहे. सगळे डबे वगैरे घेऊन ते लोकं गेलेले आहेत, काम बिम करून सगळं झालेलं आहे. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मी ट्राय करेल रोज ब्लॉग आणायचे, काय ना काय टाकायचा प्रयत्न नक्की करेल. तर बघत राहा तुम्ही आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका, शेअर करा, subscribe करा चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा कर.
Bye bye.
<laughs>